नमस्कार मित्रांनो, माझं नाव सलोनी गोडबोले. मी ओकॅमी बायोसायन्स प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीची संस्थापक आहेत. मी आणि डॉक्टर मिलिंद सरांनी ही कंपनी सहा वर्षाआधी सुरू पूर्ण सुरू केली होती. आम्ही संशोधक आहोत ज्यांनी हा व्यवसाय, आमचा जे काही रिसर्च आहे, संशोधन आहे, त्याचं उत्पादन करून जास्तीत जास्त शेतकऱ्यांचं भलं व्हावं आणि आम्हाला त्यांची मदत करता यावी ह्यासाठी हा व्यवसाय सुरू केला होता सहा वर्षापूर्वी. त्याच्यानंतर गेली सहा वर्ष आम्ही पूर्णपणे रिसर्च, आमचं जे काही शिकलेलं ज्ञान आहे ते सगळं वापरून काही नाविन्यपूर्ण पदार्थ तयार केलेले आहेत आपल्या पशुधनाकरता. पशुधनात प्रत्येक पशुधनासाठी प्रत्येक पशुधन हे वेगळं आहे. जसं आपण जाणता, बैल वेगळे आहेत, गाई वेगळ्या आहेत, वेगवेगळ्या जातीच्या गाई आहेत, म्हशी वेगवेगळ्या जातीच्या आहेत, तर प्रत्येकाची गरज ही वेगळी आहे. पण बाजारात जर आपण बघितले तर एकसारखे प्रॉडक्ट असतात, एकाला जे सगळ्यांना एकच दिलं जातं. तर हाच संशोधन करून आम्ही हेच संशोधन करून आम्ही जाणलं की प्रत्येकाची गरज ही वेगळी आहे. आणि तसंच आम्ही जो काही अभ्यास केला आणि ही उत्पादने बाजारात आणली ओकॅमीद्वारा, त्यापैकी पहिल्याच एका प्रॉडक्टबद्दल आज आम्ही तुमच्याशी बोलणार आहे आणि त्याचं नाव आहे जोडी नंबर वन. जोडी नंबर वन हे खास बैलाकरताचं प्रोटीन सप्लिमेंट किंवा न्यूट्रास्युटिकल सप्लिमेंट आहे. न्यूट्रास्युटिकल म्हणजे काय, तर न्यूट्रिशन आणि फार्मास्युटिकल हे दोन जे शब्द आहेत त्यांचं एकत्र एकत्रित केलेलं नाव म्हणजे न्यूट्रास्युटिकल. म्हणजे न्यूट्रिशन म्हणजे पोषण आणि स्युटिकल फार्मास्युटिकल म्हणजे औषधी गुण. तर ह्या दोघी औषधी गुण ज्या आहारातनं आपल्याला मिळतो असं सप्लिमेंट म्हणजे न्यूट्रास्युटिकल सप्लिमेंट, जे जोडी नंबर वन आहे. सोप्या भाषेत आपण ह्याला च्यवनप्राश असं म्हणू शकतो, पशुधनासाठीचा च्यवनप्राश. तर ह्याला असं का म्हणलेलं आहे, तर जसं आपण च्यवनप्राश घेतल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती किंवा आपली ताकद ही वाढते, त्याच पद्धतीनं पशुधनासाठी किंवा खा जोडी नंबर वनमध्ये बैलांकरता त्यांची ताकद, चपळपणा, त्यांचं पचन हे सगळं सुधारतं. रोगप्रतिकारक शक्ती ही सगळ्यात महत्त्वाची आहे, कारण जर आहार व्यवस्थित असेल तर तब्येत चांगली राहील. त्याच्यामुळे त्यांचं मसल डेव्हलपमेंट असेल, उंचीत वाढणं, चपळता वाढणं आणि ह्या सगळ्या गोष्टी नीट झाल्यामुळे, पाचन नीट झाल्यामुळे, तब्येत सुधारल्यामुळे त्यांचा स्पीड हा आपल्याला वाढताना दिसतो. तर जर शर्यतीची बैलं असतील तर ह्या गोष्टी आपल्याला गरजेच्या आहेत आणि आपण त्या अगदीच सुरुवातीला खायला दिल्यापासूनच जाणून घेऊ शकता की हे बदल घडत आहेत. पण जर आपले शेतीजन्य बैल असतील तरीसुद्धा त्यांच्या ताकदीत जे वाढ होते त्यांनी आपल्याला दिसेल की बैल दमत नाही आहेत, त्यांची ताकद वाढते आहे आणि ह्या गोष्टीचा अनुभव तुम्हाला घेता येईल की दिलेलं सगळं व्यवस्थित पचतंय. तर तुम्हाला ह्या गोष्टी रोज त्यांना त्यांच्याबरोबर असल्यामुळे दिवसातले बदल लगेच जाणून घ्यायला येतील. तर हे एक सप्लिमेंट रेग्युलर सप्लिमेंटसारखंच द्यायचं आहे की जे काही तुम्ही खायला घालता, पशु आहार असेल, इतर सप्लिमेंट्स असतील, त्याबरोबर फक्त शंभर ग्रॅम दिवसातनं आपल्याला द्यायचं आहे. ह्या प्रॉडक्ट्सचे ची उपलब्धी सहा आणि तीन किलोच्या अशा बॅगमध्ये उपलब्ध असतात. ह्याच्यामध्ये एक ग्लास असतो, तर त्या ग्लासमध्ये एक माप आहे आणि त्या मापाद्वारे सकाळ संध्याकाळ आपल्याला त्या बैलाला खायला घालायचं आहे आणि बाकी इतर काही बदल न करता हा सोप्यापणे सोप अगदी सोपी पद्धत आहे. आपण काही पण मीठ आपल्या पानात कालवतो तसं हे कालवून त्यांना द्यायचं आहे आणि ते लगेच त्यांना त्यांच्यासाठी आवडेल, त्यांना खाता येईल त्याच्यासाठी ह्याच्यात आम्ही फ्लेवर्स घातलेले आहेत. प्रथिने आहेत, तर साठ टक्केपर्यंतचं प्रोटीन ह्यांना दिलं जातं. जसं मी म्हणलं हे प्रोटीन सप्लिमेंट आहे, तर मसल वाढण्यासाठी प्रोटीनची गरज असते. आता आपल्याकडे आपल्या संस्कृतीमध्ये आपण पशुधनाला नेहमी व्हेजिटेरियनच खायला घालतो, तर ह्यात व्हेजिटेरियन प्रोटीन आहे जे पूर्णपणे शेतीजन्य पदार्थापासून बनवलेलं आहे. जसं की वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे अमायनो ॲसिड्स असतात, प्रोटीन्स असतात जे डाळीतनं येतात, पण इतकी डाळ खायची म्हणली तर ते शक्य होत नाही. मग आम्ही संशोधन करून एक दीड किलो तूर डाळीची ताकद या एका शंभर ग्रॅममध्ये आणलेली आहे आमच्या एक्सपेरिमेंट आणि रिसर्चद्वारे. त्याचबरोबर कॅल्शियम आहेत जे स्नायूंसाठी गरजेचं आहे. तर एक सप्लिमेंट हे दिल्याने, न्यूट्रास्युटिकल दिल्याने इतर बऱ्याच गोष्टी तुमच्या द्यायच्या कमी होतात. रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे तुमचा जो डॉक्टरचा खर्च आहे किंवा वातावरण बदलल्यामुळे जे सारखे आजार होतात या सगळ्या गोष्टी पूर्णपणे बंद झालेल्या दिसतात.
जोडी नंबर वन ह्या बैलांकरताच्या खास च्यवनप्राश सप्लिमेंटमध्ये आम्ही प्रथिने म्हणजेच protein, calcium, mineral, vitamin, probiotics किंवा सूक्ष्मजीव आणि अशा इतर अन्य गोष्टी घातलेल्या आहेत, ज्याच्यामुळे ह्या प्रॉडक्टला प्रॉडक्टचा जो काही रिझल्ट आहे तो आहे. हे सर्व पदार्थ जे काही ह्याच्यात घातलेले आहेत ते लॅब टेस्टेड आहेत. ह्याची वेळोवेळ तपासणी होते की ह्या प्रत्येक पदार्थाची क्वालिटी काय आहे आणि तुम्हालाही कधीही जे काही बॅगेवर लिहिलेलं असतं लेबल, त्याच्यावर जो पदार्थ किती आहे ह्याचं आम्ही जे छापून दिलेलं आहे ते आपण कधीही टेस्ट करू शकता. या पदार्थांमध्ये उकामीच्या कुठल्याही पदार्थांमध्ये कुठलीही भेसळ नाही किंवा कुठलंही केमिकल वापरलेलं नाही आहे. ही सर्व पदार्थे म्हणजेच जोडी नंबर वन असेल किंवा इतर कुठलीही पदार्थे ही पूर्णपणे शेतीजन्य पदार्थांपासून केलेली आहेत. म्हणजे प्रथिने देखील व्हेजिटेरियन आणि शेतीजन्य म्हणजेच आपल्या वेगवेगळ्या पेंड, वेगवेगळ्या डाळी ह्यातलं प्रोटीन घेऊन, ह्यातला अर्क घेऊन जास्तीत जास्त प्रोटीन त्यातनं काढून आपल्यासाठी ह्याच्यात घातलेलं आहे. आता काय होते की हे जोडी नंबर वन दिल्यामुळे सगळ्यात जास्त ह्याच्यातले सूक्ष्मजीव जे आहेत ते पाचन सुधारतात. जे काही खायला घातलं आहे बैलाला ते तब्येतीला त्यांच्या लागते, त्यामुळे तब्येत चांगली होते, वजन भरायला लागतं, मसल वाढतं आणि त्याच्यानंतर त्यांची ताकद वाढायला लागल्यामुळे हळूहळू चपळपणा वाढतो. तर ह्या सगळ्यात प्रोटीनमुळे सगळ्यात आधी रोगप्रतिकारक शक्ती पण वाढते, म्हणजेच लंपीसारखे आजार एकतर होत नाहीत, जर झाले तर ते लवकर बरे होतात प्रो हे प्रोटीन सप्लिमेंट जोडी नंबर वन सुरू असल्यामुळे. आणि जर होऊन गेलेला असेल आणि त्याच्या तब्येतीची भरपाई नीट करायची असेल, त्याला परत ताकदवर करायचं असेल तरीसुद्धा ह्या सप्लिमेंटचा उपयोग होतो.
गेल्या तीन वर्षापासून हे जोडी नंबर वन बाजारात विकलं जात आहे हे उत्पादन. आणि आत्तापर्यंतचे आमचे जितके पण प्रगतशील शेतकरी आहेत, जे आपले बैल मालक आहेत, जे ह्या प्रॉडक्टला देत आहेत, त्यांचा अनुभव असा आहे की अजिबात कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट ह्या प्रॉडक्टमध्ये नाही आहे. जोडी नंबर वनमध्ये काही दिल्याने काही अडचण येत नाही, कुठल्याही बैलाला त्रास होत नाही आणि त्याचमुळे अगदीच केमिकल नसल्यामुळे ह्याचा साईड इफेक्टही होत नाही. तर ह्या रोगप्रतिकारक शक्तीला वाढणं गरजेचं का आहे? कारण आपण शेत शेतीची बैलं असो किंवा शर्यतीला घेऊन जात असो, त्यामुळे काय होतं की कुठल्याही इतर जनावरांच्या संपर्कात येऊनसुद्धा हे आजार होऊ शकतात. प्रवास झाल्यामुळे कुठूनही संप ह्या ह्याचा संप संपर्क झाल्यामुळे हे आजार बाहेरून आपल्याकडे येऊ शकतात. ते होऊ नये म्हणून रोग पर रोग रोगप्रतिकारक शक्ती खूप खूप गरजेची आहे आणि तीच सगळ्यात महत्त्वाची जोडी नंबर वननी होते. आणि त्यामुळे मग त्यामुळे इतर गोष्टी होतात, म्हणजेच की आपण बघतो की त्याची ताकद वाढते आहे, चपळपणा वाढला आहे, मसल वाढला आहे आणि इतर सर्व काही. जोडी नंबर वन हे खास बैलांकरताचं जे च्यवनप्राश सप्लिमेंट आहे ह्याबद्दल आपण आत्ता बोललो, त्याचे फायदे काय आपण जाणून घेतले. पण बॅकग्राऊंडमध्ये हे दोन बैल आपल्याला दिसत असतील. हा पांढरा आहे गुरु आणि काळा जो बैल आहे तो आहे गुलाल. या दोन ह्या दोन बैलांनाच मागे घेण्याचं कारण आणि ते तुम्हाला दाखवायचं कारण हे आहे, कारण हा गुरु जो आहे, जेव्हा आम्ही त्याला पहिल्यांदा हे प्रॉडक्ट दिलं होतं त्या दरम्यान त्याला पै देण्या जेव्हा देण्याची वेळ आली होती, ती सिच्युएशन अशी होती, ती वेळ अशी होती की ह्याला लाळ्या खुरकूत झाला होता, म्हणजेच फूट अँड माउथ डिझीज आपण ज्याला म्हणतो. आणि त्याला खाताही धड येत खाताही येत नव्हतं, जिभेवर फोड झालेले आणि खुरकुता जी होती त्यालाही त्रास झालेला. त्यानंतरच आम्ही त्याला हे खायला सुरू केलं. त्याला सुरुवातीला जबरदस्ती खायला घातलं, पण तुम्ही आता बघू शकताय की त्याची तब्येत कशी आहे, त्याची चपळता, त्याची तब्येत ही आधीसारखीच आजारानंतरसुद्धा परत पूर्ण मेंटेन झाली आणि ह्याच्यासाठी पण जोडी नंबर वनच कामाला आलं. तसंच गुलाल जो आहे ह्याला प्रॉडक्ट दिलं जात नव्हतं आणि आम्ही जेव्हा ह्या ह्यांच्या बैल मालकांच्या संपर्कात आलो तेव्हा त्याला लंपी झाला होता आणि पूर्णपणे त्याची तब्येत ढासळली होती. लहान होता गुलाल आणि अगदीच त्याची वाढत्या वयात त्याला लंपी हा आजार झाला होता. आता तुम्ही त्याची त्याची तब्येत बघा, त्याचा ॲक्टिव्हनेस बघा आणि त्याची चपळता बघा, त्याची जी आहे शर्यतीत त्याचा येणारा नंबर क्रमांक बघा. तर ह्यातनं त्याला भरून काढायला सुद्धा जोडी नंबर वनची खूप खूप त्यांना मदत झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता की कुठेही त्यांच्या दोघा या दोन्ही बैलांच्यामध्ये कुठेही तुम्हाला आढळून येणार नाही की यांना काही पण आजार पण होतं. आणि लाळ्या खुरकूत किंवा लंपी हे खूप स सहजपणे होणारे आजार आहेत, सारखे होणारे आजार आहेत. तर झालेला असो किंवा होऊन गेला असो किंवा होणार व्हायचं जर नसेल, रोगप्रतिकारक शक्ती जर वाढवायची असेल, ताकद त्यांची इंटरनल इम्युनिटी वाढवायची असेल, तर जोडी नंबर वनचा आपण ह्या दोन बैलांवर परिणाम बघितलेला आहे. आणि हा परिणाम संशोधन करून आम्ही म्हणून त्याच्यात जे प्रॉडक्टमध्ये जे गुण घातलेले आहेत ते घातलेले आहेत आणि त्यांचा हा लाईफ परिणाम आपण बघतोय. तर हा गुरु आहे आणि हा गुलाल आहे.
साधारण तीन वर्षापासून आम्ही ह्या प्रॉडक्टवर काम करत आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला आता आमचे भरपूर तुम्ही सगळ्यांनी ठिकठिकाणाहून महाराष्ट्रातनं, काही हैदराबाद आणि कर्नाटकातनं सुद्धा आम्हाला प्रतिसाद दिलेला आहे. जे आमचे रेग्युलर कस्टमर्स आहेत, जे अगदी महिन्याला ऑर्डर्स देतात आणि जोडी नंबर वनच खायला घालतायत, त्याबद्दल खूप खूप आभार. आणि अजून हा व्हिडिओद्वारे आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचू इच्छितो की हे प्रॉडक्ट जोडी नंबर वन देऊन बघा आणि तुमच्या तुमच्या प्रक्रिया आम्हाला कळवा.